H T News India, सच के साथ.
पोषण आहाराचे महत्त्व सांगणे ही काळाची गरज, प्राचार्य डॉक्टर गिरीश ठाकरे. आपल्या देशात कुपोषणाची समस्या दिवसेंदिवस गंभीर होत चालली आहे. लोकांना आहारातून आवश्यक पोषक घटक योग्य प्रमाणात मिळत नाही. परिणामी त्यांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होतो आणि कार्यक्षमता कमी होते. समाजामध्ये पोषक आहाराबाबत जनजागृती घडवून आणणे ही काळाची गरज आहे, असे प्रतिपादन यशवंत महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर गिरीश ठाकरे यांनी केले. गृह अर्थशास्त्र विभागातर्फे पोषण महिन्यानिमित्त प्रथिनयुक्त पोषक थाळी पाककला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. केंद्र शासनाच्या पोषक अभियानांतर्गत झालेल्या या स्पर्धेत एकोणचाळीस विद्यार्थिनींनी उत्साहपूर्ण सहभाग घेतला. या स्पर्धेत गायत्री चेलमेलवार यांनी प्रथम, प्रतीक्षा उईके यांनी द्वितीय, तर मेघा मुंडे यांनी तृतीय क्रमांक पटकावला. प्रोत्साहनपर क्रमांक रेणू हिवरकर आणि वैष्णवी बुटलकर यांना मिळाला. स्पर्धेचे परीक्षण प्राध्यापक चित्रा धोटे आणि प्राध्यापक कल्याणी टेंबरे यांनी केले. डॉक्टर प्रभात काटकर यांनी समाजामध्ये आहार व आरोग्य जनजागृतीचे महत्त्व स्पष्ट केले. यासाठी उभारण्यात आलेला सेल्फी पॉइंट आणि आकर्षक सजावट विशेष आकर्षण ठरले. या यशस्वी आयोजनासाठी प्राध्यापक डॉक्टर गिरीश ठाकरे यांचे मार्गदर्शन लाभले. गृह अर्थशास्त्र अभ्यास मंडळ, प्राध्यापिका प्रियंका राठोड आणि सर्व विद्यार्थिनींच्या प्रयत्नांमुळे कार्यक्रमाला यश मिळाले. योग्य आहार निरोगी आयुष्याचा आधार या संदेशासह पोषण महिना सर स्पर्धा यशस्वीरित्या संपन्न झाली.
ऐसी ही ताज़ा तरीन खबरों को पाने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें। धन्यवाद।